HMPVवरचा हा व्हिडिओ आत्ता नका बघू, 7-8 दिवसांनी बघा. चला, अच्छा, बाय. अहो, 7-8 दिवसांनी बघताय ना, ठीक आहे, मग सगळ्यांनी नका बघू, अगदी थोड्या लोकांनी बघा. माझ्या डोक्यात काय होतं, 7-8 दिवसांनी ही न्यूज पूर्ण गेली असेल, लोक विसरले असतील व्हायरसला पण आणि मला पण, कौतुक कमी झालं असेल, म्हणून कंप्लेंट करायचं की तुम्ही माझं जास्ती कौतुक का नाही करत. ही HMPVची न्यूज आली ना तेव्हा आपले सगळे झंटर पंटर ॲडमिनिस्ट्रेटर आणि कुठल्या टास्क फोर्सवाले वगैरे समित्या कमित्या वगैरे, म्हणजे ते लोक एकदम खुश झाले असे मनोरथ बघायला लागले की आता बंदी आणायची, सायक्लोस्टाईल पॅन्डेमिक ॲक्टा नव्हे फरमानं काढायची. त्याच्यामुळे त्या चिल्लर गँगच्या चेहऱ्यावर पोळ्याच्या दिवशी येते तशी तुकतुकी आली एकदम चेहऱ्यावर, आणि यशाच्या जबड्यामध्ये हात घालून अपयश खेचून बाहेर काढून मिळवायला ही लुझर ब्रिगेड तयार झाली. आणि तेव्हा मी आलो आणि असा पहिल्या मुळावरच घाव घातला, ते HMPV असा खणूनच काढला, त्याला सुरुंगच लावला त्यांच्या बुरुजांना. म्हणजे ही लोकं ना असे कबूतर सगळे एकत्र असतात ना थव्या थव्याने, तसं ते थव्या थव्याने जाऊन कुठेतरी बसून तुमच्या भविष्यातल्या सुखाचे जे दाणे आहेत ते निर्दयपणे टिपत होते. आणि मी एखाद्या चांगल्या घरातून लात मारून बाहेर काढल्यानंतर गल्लीत बस्तान बसवलेल्या एखाद्या मस्तवाल आणि डॅम्बिस बोक्यासारखा त्या कबुतरांच्या कळपात घुसलो आणि सगळी पांगापांग उडवून दिली. ये तो एक इशारा है आफात नागहानी का, किसी जगह से परिंदों का अचानक कूच कर जाना. जे बाकीचे लोक पण बोलले हो, पण कोणीतरी सुरुवातीला येऊन एवढ्या कॉन्फिडन्सली जबरदस्त सांगणं महत्त्वाचं असतं. आणि काय असतं माहिती आहे का, की ही बातमी एकदा रुजली नाही रोपटं एकदा, की मग ते जाणं कठीण होतं. मग त्यांनी काहीतरी निर्बंध आणले असते, कुठल्या तरी देशावरच्या फ्लाईटला बंदी केली असती, मग त्या देशाने रिटॅलिएट केलं असतं, मग तुमच्या ट्रॅव्हलवर, मग टेस्टिंग करा, आपला लग्नाचा सीझन आहे त्याची पूर्ण वाट लागली असती. म्हणजे ना त्यांनी असं तुम्हाला पिळून काढलं असतं. तर त्या पिळून काढण्याला लोकांनाच आपण पहिल्या फटक्यात पळवून लावलं. कसं असतं, आता इंग्रजांचं राज्य होतं समुद्रावर, पण त्यांनी राजापूरला जी वखार काढली तर 1 लाख मराठी फौजाने जाऊन ती राजापूरची वखार खणून काढून समुद्रात फेकून दिली असते ना. समुद्र तुमचा, जमिनीवर भारतात जिथे पाय पांढरे पाय लागतील तुमचे तिथे आम्ही खणून समुद्रात फेकणार. मग आपल्याला गुलामगिरीचं हे पत्करायला लागलं असतं का? परवशता पाश दैवे त्यांचा लळा लागला. त्याच्यामुळे हे आपण असंच खोडलं. आता हे जे ते पिळणारे लोक आहेत ना तुम्हाला, ज्यांनी ते पत्त्याचे बंगले बांधले होते, आपण ते पाडले, ते वाईट लोक नाही आहेत, ते दुष्ट नाही आहेत, ते स्वार्थी नाही आहेत, ते असं तुम्हाला त्रास त्यांना मनापासून नाही, त्यांना असं वाटतंय की हे तुमच्याकरता करावं. त्यांचा प्रॉब्लेम एकच आहे, म्हणजे म्हणजे मूर्ख नाही म्हणायचं मला आपल्या लोकांना, पण हुशार नाही ते नक्की. म्हणजे असं विजेच्या वेगाने विचार चालायला पाहिजे तो. अरे जर का व्हायरस पूर्वीपासूनच आहे सगळीकडे अख्ख्या जगामध्ये, तर 2 महिन्याच्या मुलाचं ट्रॅव्हल हिस्ट्री कुठे बघताय? जर का आईबाबांना होणार नसेल तर लहान मुलं एकमेकांना पसरवणार कसा? पॅन्डेमिक कसं होणार? ते तिथल्या तिथेच ते तोडून टाकायला पाहिजे ना. आणि म्हणजे मला ना असं ते एकदम शहारे येतात अंगावर ते जुन्या दिवसांची आठवण करून. म्हणजे असे ते कसे ते मरगळलेले विचार, ते दुर्मुखलेले चेहरे, ते झोपडपट्टीच्या बाहेर दोरीवर लंगोट वाळत घातलेले असतात तसे ते उडणारे मांस, ते निस्तेज डोळे, त्याच्या मागून डोकावणारी ती चिमुकली बुद्धी वगैरे, म्हणजे ते सगळं. आणि ते ते फरमानं बिरमाने ते काढून मला म्हणजे असं कसं तरी होतं. तर मला वाटलं मी किती चांगलं केलं ना, तर त्याचं कौतुक करतायत लोकं, पण थोडं कमी होतं असं मला वाटलं. म्हणून मी माझ्या मित्रांबरोबर कंप्लेन करत होतो. आता माझ्या शाळेतले मित्र आहेत ना, तुम्ही बाकी त्यांना काही म्हणा, पण परमार्थी असल्याचा आळ त्यांच्यावर कोणी आणू शकत नाही. सगळ्यात त्या आधी स्वतःचा स्वार्थ बघतात. माझं रडगाणं चालू झालं आणि माझा एक मित्र म्हणाला, माझं पण ना लहानपणापासून कोणी कधीच कौतुक केलं नाही आहे. म्हटलं अरे श्रीनिवास, आपलं कौतुक करावं असं आपल्यात काही आहे याचा तू विचार केला आहेस का? तो म्हणला नाही माझ्या लक्षात येते. म्हटलं त्याच्यातच सगळं आलं. आणि म्हटलं तुला दुसऱ्या लोकांची गरज काय आहे कौतुक? आपण स्वतःचं कौतुक करायचं ना. मी आरशासमोर बसतो सकाळी अर्धा तास, स्वतःला हाका वगैरे मारतो, ए सुंदर, ए हुशार, ए हुशार, इकडे बघ वगैरे. आणि एक इंग्रजी ऑथर काय म्हणायचा कोणाला की you deprive me of company, you deprive me of solitude without affording me company. म्हणजे तुम्ही मला सहवासाचा आनंद न देता माझ्या एकांताचा भंग करता. आणि बाकीचे लोक वगैरे, आपण आपल्या रुबाबात राहायचं ना. एक उर्दू कवी काय म्हणतो की रकीब म्हणजे दुश्मन आणि नवर्दे इश्क म्हणजे प्रेमाची लढाई. म्हणून प्रेमाच्या लढाईत दुसरं कोणी नव्हता, मी एकटाच होतो. मेरे रकीबों में कब थी ये हौसलमंदी, नवर्दे इश्क खुद अपने रूबरू मैं था. तर आता म्हणजे मी काय म्हणायचं ट्राय करतोय, तुम्हाला माझं कौतुक करायला सांगतोय का? आता मी कशाला सांगायला पाहिजे, तुम्ही श्रीनिवास थोडेच आहात, तुम्हाला समजतंय की. मी एवढंच म्हणतोय की तुम्हाला माझं कौतुक करायचं असेल अजून तर माझी तयारी आहे, तुम्ही बोला, मी ऐकून घ्या. मी ना एवढ्या उर्मटपणे बोलतोय, हे काय चुकलं ना <laughs> 7-8 दिवसाने तर बोंब होणार आहे, पण नाही चुकणार. आत्मविश्वास आहे. तुमच्या सदिच्छा, आई बाबा, गुरुजन आणि शिवाजी महाराजांचा आशीर्वाद, 100% जे बोललोय तसंच होणार, तसंच्या तसं होणार नक्की. माझे मित्र म्हणायचे गोडसे आपला पोपट झाला तर? मी म्हणजे अरे हे आपल्यासारख्या लोकांचा पोपट नाही होत, आपला गरुड होतो, गरुड, DrRaviGodse.